हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली आणि स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर काहीतरी वेगळे दिसतंय ना? येस, नेहमीप्रमाणे या ब्लॉगमध्ये काहीतरी वेगळं असणार आहे. आणि मी तुम्हाला गेल्या ब्लॉगमध्ये सांगितल्याप्रमाणे मी राहते मिरजेत आणि आज मिरजेत जत्रा जत्रा आहे असं म्हणता येईल, कारण फरांडे महाराज आलेले आहेत मिरजेत आणि सगळी लगबग चालू आहे. तर काय आहे हा विषय हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. आणि आजच्या कार्यक्रमानिमित्त आपल्या घरी पाहुणे येणार आहेत आणि त्यांच्यासाठी आता आम्ही स्वयंपाक बनवतोय. मी इकडे मसाले भात बनवते आणि ही सगळी आहे त्याची तयारी. आणि इकडे मम्मी नैवेद्यासाठी शिरा बनवत आहेत आणि इकडे तयार होतोय आपला मसाले भात. आणि आता थोड्याच वेळात आपला मसाले भात तयार होणार आहे. आणि याच घाईत घरी अचानक एक बाबा आले आणि मग मी किचनचं काम पटापट आवरून त्यांच्याशी गप्पा मारायला गेले. अंजनगाव ते पट्टणकडोली अशी एक वारी निघते आणि ही वारी मध्ये मिरजेत थांबते. याबद्दल आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये सविस्तर बोलणारच आहोत, पण तुर्तास एवढंच. तर मी काय म्हणत होते, ही वारी मध्ये मिरजेत थांबते आणि मग हे जे वारकरी असतात ते मिरजेतील घरांमध्ये चहापानासाठी थांबतात. तर असेच एक बाबा आमच्या घरी चहासाठी आले आणि मग मी त्यांच्याशी गप्पा लावल्या. नमस्कार मंडळी, तर आज आपल्या घरी अंजनगावचे बाबा आलेले आहेत आणि मिरजेत जी फरांडे महाराजांची यात्रा भरली जाते तर त्या निमित्ताने हे आपल्या घरी आलेले आहेत. तर आज त्या यात्रेबद्दल किंवा फरांडे महाराजांच्या घराण्याबद्दल, त्यांच्या पिढीबद्दल आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. तर नमस्कार बाबा.
नमस्कार नमस्कार.
बाबा, आपलं नाव सांगा आणि आपलं गाव सांगा.
हा बिरमल नागू मारकड, शेनगाव मारकड, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
हम्म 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 मग आता पट्टण कडोलीतून पुढे कुठे जाता तुम्ही?
नाही नाही, यात्रेचे
ना ते तिकडे पटण.
तिथं यात्रा.
मानकरी
हां.
हा.
मानकरी यात्रेचे मानकरी म्हणून आहे, त्यांना मान असतो तो.
हम्म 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 हम्म
देव आल्याशिवाय यात्रा सफल होत नाही. बाहेर जाऊन थांबतात हे मानकरी पुजारी आणि मग गावचे लोक सगळं गाव सगळं पंचमंडळी मिळून त्यांना बोलवायला जातात
हा.
हम्म हम्म हम्म
वाजत गाजत. मग तिथं बोलवून वगैरे झाल्यानंतर ते निघतात तिथून.
हम्म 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 हम्म
जिथं बसले असतात कट्ट्यावर तिथून मंदिरात जायला दोन तास लागतात.
आणि दोन तास
हेडाम काय असते ते, हां, दुधारी तलवार असत्या
हम्म हम्म हेडा. हम्म हम्म हम्म
जोड तलवार, शाहूराजा तलवार होता.
हम्म हम्म हम्म
शाहूराजांना वचन दिलं होतं त्या टायमाला
आणि त्या
अच्छा, काय होत?
त्या टायमाला कोणते विठ्ठल आहेत म्हणजे त्या सत्व बघू म्हणजे ते शाहूराजा इकडं आला विठ्ठल बिरदेवाकडे पटणकडेला.
बर बर बर. हा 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 हम्म बर बर. पट्टण कडोलीला. बर बर.
त्या टायमाला बिरदेवानं सारं सांगितलं की म्हणला तुझा वंश पडून मला तुझा कीर्त वाढेल म्हणला, वंश पडून म्हणला
हा, वंश बुडेल आणि कीर्त वाढेल. हा हा
कीर्ती कीर्ती वाढेल.
कीर्त वाढेल आणि तुझी जोड तलवार म्हणला माझ्या खेळाला इथं आणली.
हा हा. बर बर बर.
शाहूराजा शाहू तिथून प्रथा चालू आहे.
मग तिथून हेडाम चालू झाली पद्धत. हा, बर बर.
शाहूराजापासून हे तेव्हापासून ते चालू.
बापरे. आता ही यात्रा तुम्ही दरवर्षी करता, असं सलग किती वर्ष करायला लागला आता तुम्ही?
हां, लय लय दिवस झाले ना,
म्हणजे पिढ्यान पिढ्या चालूच आहे.
पिढ्या
चालूच आहे,
हम्म हम्म.
पिढ्या चालू.
चुकवायचं नाही, यात्रा चुकवायची नाही.
आता ते हे चौथी पाचवी पिढी असेल.
बर बर बर.
हां, बरोबर.
पहिलं सत्य चौथी पाचवी पिढी असेल.
हा हा हा.
ही परंपरा चालू चालत झालेली आहे.
ही परंपरा चालूच आहे.
बर बर बर.
आपल्या घरांची, त्या देवाच्या घरांची परंपरा चालूच आहे.
बर बर बर.
भक्तिभावाने लोक सगळे सोलापूर जिल्ह्यातले जास्त येतात इकडं.
नाही नाही, पलीकडलं येतं देवा, नांदेड
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
हो हो, त्याच्यानंतर आमचे लोक येतात की भरपूर येतात, जे भक्त आहेत.
नांदेड लातूर त्या भागातले त्या भागातले.
बर बर बर. अच्छा अच्छा.
मेन देवस्थान विठ्ठल आणि बिरुदेव पांडुरंगानं
हा. हम्म.
पांडुरंग इथं राहिले ना पट्टणकोडीत.
बर बर.
पांडुरंगानं परत पंढरी सोडली. हा बिरोबा तप करीत त्या टायमाला बिरोबाकडे पांडुरंग गेलेला आहे.
म्हणून विठ्ठल बिरदेव असं नाव आहे.
विठ्ठल बिरुदेव असं नाव आहे.
हो, विठ्ठल पंढरीनाथ
बर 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 बर. असा इतिहास आहे तर.
असा इतिहास आहे.
हम्म हम्म.
पंढरपूरचा विठोबा तीच ही विठ्ठल ही जोडी गो
हम्म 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 हम्म. जोड. अच्छा.
त्यांच्या जनावरामुळं त्यांना जाता येत नव्हतं पंढरपूरला.
गोवा. हा
हा हा हा.
मग आता जनावर सोडून पंढरपूरला जायचं म्हणजे मग काय शक्य नाही.
हा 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 हा.
नामस्मरण चालू होतं, पण तरी सुद्धा विठ्ठलला असं वाटलं माझा भक्त तिथं खरा आहे आणि
हा
बरोबर आहे.
त्याच्या मदतीला आपण जावं म्हणून ते आले.
अच्छा अच्छा. मग देवाला भेटीला आले.
नाही नाही
तर बाबा तुमचे खूप धन्यवाद, एवढी बहुमूल्य माहिती तुम्ही आम्हाला दिली. खरं तर ही माहिती तरुण पिढीला कळणं फार गरजेचं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून ही तुमची माहिती मी सगळ्यांपर्यंत पोहोचवते. तर तुमचे आशीर्वाद फार गरजेचे आहेत आणि धन्यवाद.
आनंद
तुमचे आशीर्वाद असेच राहू देत आमच्यावर.
आनंदाची गोष्ट, आनंदाची गोष्ट.
धन्यवाद धन्यवाद.
विठ्ठल बिरदेवाचं चांग भलं,
काय म्हणताय?
चांग भलं, चांग भलं,
चांगले सगळ्या खिलोबाचे
चांग भलं.
चांग भलं.
चांगले.
आणि मग खूप साऱ्या गप्पा मारून बाबांनी आमचा निरोप घेतला. खूप छान वाटलं त्यांना भेटून, त्यांच्याशी बोलून. मला खूप आवडतं अशा जुन्या लोकांना भेटायला, त्यांच्याकडून त्यांच्या गोष्टी जाणून घ्यायला, त्यांच्याशी गप्पा मारायला. तर त्यांच्याशी गप्पा मारून झाल्यानंतर आपल्याला हवी ती माहिती घेतल्यानंतर फूल नाही फुलाची पाकळी म्हणून त्यांचा आदर सत्कार म्हणा किंवा आपण प्रेमाने दिलेली ही एक छोटीशी भेट म्हणा. खूप छान वाटलं बाबा तुम्हाला भेटून. या व्हिडिओमधून मी पुन्हा एकदा सांगू इच्छिते. आणि या वारीतील वारकऱ्यांनी आम्हाला त्यांची सेवा करण्याची संधी दिली.
आणि मग मी माझ्या तीन सासूबाईंना घेऊन मंदिरात जाते तेव्हा. आत्ती आता मुलांसाठी भाकरी करत आहेत. हाय. आणि या आहेत माझ्या मावस सासूबाई. सासूबाई असल्या तर त्या मला मावशी सारख्या आहेत, खूप छान आहेत त्या. आणि आता घरी सगळे पाहुणे मंडळी गोळा झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. या आहेत माझ्या ननंदबाई, या टाकळीला असतात. या आहेत आमच्या यांच्या आत्या, म्हणजे आ- माझ्या आत्ते सासूबाई. आणि ही आहे आमची चिल्लर party. Say hi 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 hi. या माझ्या अ, मिस्टरांच्या आत्या आहेत, पण मला आत्तीसारखं प्रेम करतात आणि खूप छान आहेत. त्याने आता भाकरी करत आहेत त्या. आत्ती, त्यांना जेवायला बोलवा आपल्या प्रेक्षकांना. या जेवायला.
जेवाया, जेवण करूया.
तर अशा पद्धतीने खूप सारी धावपळ करून आणि प्रचंड समाधान देऊन आजचा दिवस गेलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा दिवस किंवा कशी वाटली तुम्हाला माझी ही लगबग आणि माझ्याबरोबरची माझी माणसं, हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ शेअर करा तुम्ही तुमच्या जवळच्या लोकांना, कारण हा व्हिडिओ केला मी माझ्या लोकांना घेऊन. तर सहकुटुंब सहपरिवार हा व्हिडिओ बघायला विसरू नका.